आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
सकाळपासूनच जर बघितलं तर सर्वच महिलांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी नाश्ता करायच्या आधीच महिलांनी येऊन इथे मतदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की दादा नक्कीच विजयी चांगल्या मताने होणार आहेत आणि सगळ्यांनी अशी टॅगलाईनच ठेवली आहे, दादा विजयी भव. माझं सर्व महिलांना असं सांगणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त मतदान करायचं आहे, कारण मोदी साहेबांनी, राणे साहेबांनी आपल्यासाठी स्कीम आणलेल्या आहेत आणि त्या सगळ्या महिलांना महिलांसाठी उपयोगी आहेत. तर माझं महिलांना सगळं आव्हान आहे की जास्तीत जास्त महिलांनी दादांना मतदान करायचं आहे.
आपण सकाळपासून पाहिलं असाल की मतदार मतदारांमध्ये एक जागरूकता निर्माण झाली होती. प्रशासनाने केलेलं काम असेल की मतदारांना जागरूक करण्याचं आणि राणेसाहेबांवर जे प्रेम करतात ते उत्साही मतदार आज बाहेर पडलेले आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील प्रत्येक बूथवर जर तुम्ही पाहिलं असेल तर गर्दी आहे आणि चांगल्या प प्रकारे मतदान होते. आणि मला खात्री आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आणि राणेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कणकवली शहरातून जास्तीत जास्त मतदान हे राणेसाहेबांना मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.